Hello friends, welcome to Vibe with Rutu. So आज आहे नवरात्रीचा सातवा दिवस आणि मी जाणार आहे महाकाली मंदिरमध्ये. तर तिथला तुम्हाला व्हिडिओ मी दाखवणार आहे आणि आज आहे काळरात्र, सो त्याचाही तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे मी. So stay tune with me.
दरवर्षी सप्तमीला देवीचं आहे ना हे अनोखं रूप पाहायला मिळतं. या दिवशी देवीची जी मूर्ती आहे ती महाकाली रूपात दाखवण्यात येते. सो तुम्ही प्लीज बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि ही आहे देवीची अजून एक मूर्ती जी मंडळात बसवली जाते दरवर्षी. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नवीन रूप होतं. आणि आज सप्तमीला होमही होता मंदिरात, सो त्याचंही दर्शन झालंय. होमाच्या पाया पडून झाल्यानंतर आम्हाला आरती मिळाली. आरती संपल्यानंतर आम्ही वाट बघत होतो काळरात्र कधी चालू होते याची. काळरात्रीचा एक्सपिरियन्स जो आहे तो खूप अमेझिंग होता हा. तुम्ही हा व्हिडिओ बघालच पुढे. पण ही काळरात्र जी आहे फक्त भटवाडीत घाटकोपरमध्ये होते, बाकी महाराष्ट्रात कुठेच होत नाही.
आणि या व्लॉगचा एंड मी इथेच करते. सो तुम्हाला जर काही नवीन व्हिडिओज पाहायचे असतील तर प्लीज मला कमेंट करून सांगा, मी तसे व्हिडिओज क्रिएट करण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि या व्लॉगचा एंड मी इथेच करते. Please do like, comment, share and subscribe to my YouTube channel guys. And let me know also which type of videos you want to see guys. So see you in next vlog. Bye.